राज्याच्या अर्थसंकल्पापूर्वी विविध ठिकाणी झालेल्या नियोजन बैठकांमध्ये स्थानिक आमदारांनी विविध कामांसाठी निधी वाढवून मागितला आहे, असं सांगत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा वाढीव निधी देण्याचा प्रयत्न करू, असं उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे.
प्रत्येक पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधी आम्हाला अधिकचा निधी द्या अशी मागणी करतात, तो त्यांचा अधिकार आहे. 18,000 कोटी रुपये मागच्या वेळेस डीपीसीला आपण राज्याला 36 जिल्ह्यांना दिलेले होते. त्यावेळेस माझा प्रयत्न त्यापेक्षा जास्त रक्कम देण्याचा आहे, परंतु अंतिम रक्कम मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून ती ठरवीन. आणि या सगळ्यांना सांगितलेलं आहे की मागच्या वेळेस दिलं त्याच्यापेक्षा अधिकचा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही लोक निश्चितपणे करू.
पुण्यात नियोजन आयोगाच्या झालेल्या बैठकीनंतर ते बोलत होते. साथीचे आजार नियंत्रण कायदा अधिक सक्षमपणे राबवण्यासाठी त्यात दुरुस्ती केली जाईल, असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या बैठकीनंतर सांगितलं. विशेषतः पुण्यात जीबीएसचे रुग्ण अधिक आढळल्यानं दूषित पाण्याबाबत जबाबदारी निश्चित करून कारवाई केली जाईल, असंही आबिटकर यावेळी म्हणाले.